भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस टी व्हीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा.
चिमूर तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेले सावरी गट पंचायत अनेक समस्यांनी ग्रासलेले असून गावातील सरपंच व उपसरपंचा भोंगळ कारभार सुरू आहे, असा आरोप भीम आर्मी संविधान रक्षक दल तालुका अध्यक्ष जगदीश मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
निवडणूक झाली आहे तेव्हापासूनचा जो भोंगळ कारभार सुरू आहे तिथल्या पदाधिकाऱ्याचा, नवनिर्माण निव मतलब म्हणजे नवीन निवडून आलेले जे पदाधिकारी आहेत त्यांचा खूप अतिशय प्रकारचा भोंगळ कारभार सुरू आहे. लोकांची आणि नागरिकांची समजा लोकशाहीचा सर्रास खून करत आहे. याचं खरं कारण म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जे निवडणूक झाली आपली सावरी ग्रामपंचायतची, त्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या काळामध्ये म आपलं जे महाराष्ट्र निवडणूक आयोगाचा जो परिपत्रक आहे की रा गाव पातळीवरती राजकारण होणं अपेक्षित नाही आहे, तरीसुद्धा जे निवडून आलेले पदाधिकारी आहेत, ज्याचं काँग्रे काँग्रेसचं पॅनल घोषित झालं, त्यांनी आपल्या चिमूर तालुक्यातली प्रभावशाली नेते श्री धनराज भाऊ मुंगले आणि श्री गजानन भाऊ बोटके यांना ग्रा कार्नर सभेला बोलावून घेतलं. परंतु त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना फोनद्वारे तक्रारसुद्धा केली होती आणि आपले संबंधित जे आहे चिमूर चिमूर निवडणूक विभागाचे अधिकारी देवतोडे यांनासुद्धा तक्रार केली होती, परंतु त्यांच्यावर त्यांची कारवाईसुद्धा नाही झाली. आणि त्यामुळं त्या कार्नर सभेमध्ये जेव्हा त्यांनी विषय मांडले होते, म्हणजे खूप खूप प्रकारचे त्यांनी आश्वासन दिले, परंतु अद्यापर्यंत त्या आश्वासनावर कारवाईसुद्धा केलेली नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्या बोललेल्या शब्दाचे ठरावसुद्धा घेतलेले नाही. आणि त्याच्यामध्येच आता आमच्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ग्रामसभा लागली. त्या ग्रामसभेची पूर्वसूचना ग्रामसेवकांना होती, परंतु ग्रामसेवकांनी सांगितलं का माझं येणं शक्य नाही आहे, कारण त्यांच्याकडं ऑलरेडी तीन ग्रामपंचायत आहे, त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं का माझं येणं इथं होऊ शकत नाही. तरीसुद्धा सरपंचांनी जाणीवपूर्वक ते ग्रामसभा आयोजित केली. पण त्याचं आयोजित करण्याचं क मागचं कारण काय होतं ते अजूनपर्यंत आम्हाला कळालेलं नाही. आणि त्याच्यामध्येच लोकांनी रोष निर्माण केला होता की ग्रामसेवक ग्रामसभेला हजर नाही आहे तर ग्रामसभा लावू नका. तरीसुद्धा सरपंचांनी त्या ग्रामसभेला सुरुवात केली. ग्रामसभेला सुरुवात केल्यानंतर त्यांनी ते ग्रामसभा तहकूब केली. तसा क कलम एकोणीसशे एकोणसाठमध्ये सांगितलेलं आहे की ग्रामसभा सुरू केल्यानंतर तहकूब करता येत नाही. आणि ज्या अर्थी लोकांनी म्हटलं होतं की ग्रामसेवक नाही आहे तर ग्रामसभा लावू नका, तरीसुद्धा त्यांनी ते ग्रामसभा लावली. परंतु याच्या आधीचं जर बघितलं आपण, दोन ऑक्टोंबरचे त्यांनी ग्रामसभेचे नोटीस काढलेसुद्धा नाही. दोन ऑक्टोंबरला त्यांनी ग्रामसभेचा नोटीस काढला नाही. त्यांनी दोन ऑक्टोंबरची ग्रामसभा ही तीस नोव्हेंबरला घेतली, दोन हजार तेवीस तीस नोव्हेंबरला घेतली त्यांनी. त्याच्यामुळं म्हणजे कुठंतरी असं वाटतं की जेव्हा ते ग्रामसभा घ्यायच्या मागील ग्रामसभा घ्यायच्या अगोदर त्यांनी कारणं दिली की ग्राम ग्रामसेवक हजर नाही, मग सव्वीस जानेवारीची ग्रामसभा ही ग्रामसेवक नसताना का बरं त्यांनी जाणीवपूर्वक आयोजित केली, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामध्येच कलम एकोणीसशे एकोण अ एकोणीसशे अठ्ठावन्न याच्यानुसार कलम एकोणचाळीस याच्यावर जी शिस्तभंग कायद्याची जी तरतूद केली आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने, त्याच्यानुसार माननीय सरपंच श्री लोकनाथ रामटेके यांना सावरी ग्रामपंचायतमधून अपात्र करण्यात यावं अशी आम्ही माननीय विभागीय आयुक्त नागपूर आणि माननीय जिल्हाधिकारी अपर जिल्हाधिकारी चंद्रपूर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रपूर यांना आम्ही तक्रारीसुद्धा केलेल्या आहेत. आणि सन्माननीय आयुक्त साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हा खूप अतिशय चुकीचा प्रकार आहे, हा जो जो काही सगळा प्रकार घडून आलेला आहे हा प्रकार अतिशय चुकीचा आहे, त्यामुळे त्याच्यावर निश्चितच कारवाई करण्यात येईल असं त्यांनी आम्हाला तिथं माननीय विभागीय उपायुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचनुसार मग आम्ही माननीय जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सुद्धा तक्रार दिली, त्यांनी सुद्धा त्यांची सुद्धा प्रतिक्रिया तीच होती की आम्ही तात्काळमध्ये याच्यावर कारवाईसुद्धा करू म्हणून. परंतु दुसरीकडे असं दिसून येत आहे की गावातील जे समस्येचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यांनी जे गावामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये जे खूप मोठे आश्वासन दिले आहे त्याच्यावरती अजूनपर्यंत एकाही विषयावरती ठराव घेतलेला नाही. त्यांचं जे बायलेट पेपर आहे त्या बायलेट पेपरनुसार एकही त्यांनी ठराव समोर पाठवलेला नाही. आणि गावामध्ये जसं स्मशानभूमीचं बांधकाम आहे, आमच्या माकोना गावामध्ये स्मशानभूमीचं बांधकाम झालेलं आहे, त्या स्मशानभूमीचं बांधकाम निष्कृतसुद्धा त्याच्या दोन्ही दिवाली खचलेल्या आहे. आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घ्यायला लावला होता की याच्यावर कारवाई करायला संबंधित जो काही ठेकेदार आहे कॉन्ट्रॅक्टर त्यांनी हे बोगस काम केलं त्याच्यावर कारवाई करण्यात यावं. परंतु कुठंतरी असं दिसून येते की त्यांनी त्यांच्यासोबत काहीतरी व्यवहार केला असेल म्हणून त्यांनी ठराव घेऊन त्यांनी अजूनपर्यंत कारवाईसाठी ठराव घेतलेला नाही. दुसरी गोष्ट, आमच्या माकोना गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत टाकीचं बांधकाम मंजूर झालेलं होतं, परंतु त्याचा वर्क ऑर्डर एक वर्ष अगोदर निघून सुद्धा त्यांनी बांधकाम सुद्धा लावलेलं नव्हतं. आणि आता त्यांनी जेव्हा नागरिक त्यांना म्हटलं की जागा उपलब्ध नव्हती, त्यांनी वेळेवर त्यांनी एका दमामध्ये नियोजन करून टाकलं. एक वर्षानंतर एक वर्ष दीड महिन्यानंतर त्यांनी नियोजन केलं टाकीचं की आता आम्हाला टाकी बांधायची आहे, परंतु जागा न मिळत नसल्यामुळे त्यांनीच पोकळ धमकी देऊन सांगितलं का तुम्ही जागा द्या नाही तर तुमची टाकी वापस जाईल. पण याला जिम्मेदार तेच लोक आहे, कारण त्यांनी एक वर्षा अगोदर तो वर्क ऑर्डर निघाला त्याचावाला वर्क ऑर्डर निघाला तर टाकीचं बांधकाम का बरं ठेवलं? कारण याच्यामध्ये ग्रामपंचायतचे उपसरपंच निखिल डोईजड आहे हे अप अप्रत्यक्षरित्या ते ठेकेदारी करतात. जसं निवडणूक निवडणूक आयोगाला त्यांनी आपलं स्वघोषणापत्र सादर केलं का माझं ठेकेदारी संबंधित कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे, पण निवडणूक आयोगाचा म्हणणं जे परिपत्रक आहे त्यांचं परिपत्रक असं आहे की प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष ठेकेदारी संबंधित जर त्याचा संबंध असेल तर तो कायद्याने त्याच्यामध्ये अपात्र ठरू शकतो. त्याचनुसार उपसरपंच निखिल दिवाकर डोईजड हे जे आपल्या सावरी ग्रामपंचायतचे उपसरपंच आहेत त्यांना अपात्र ठरवण्यात यावं. आपला दुसरा मुद्दा आहे सा माकोना गावातल्या गावठाणच्या जागा आहेत, मयत मयत सुनील मयत का सुनील कारेकर हे मयत झालेले आहेत, परंतु त्यांनी बनावट बक्षीसपत्र करून गावाच्या गावठाण जागा विकल्या. त्याच्यामध्ये गावठाण जागा आणि जिल्हा परिषद बांधकामच्या रस्त्याची जागा येते तर आणि त्या जागेवर ते जागा त्या जागेवर आता आपल्या उपसरपंचाचं अतिक्रमण आहे. त्याचनुसार ग्रामपंचायतच्या गाव म्हणजे गावाचा जो सत्त्याण्णव नंबरचा सर्वे आहे, त्या सत्त्याण्णव नंबरच्या सर्वेमध्ये दिवाकर दिवाकर नाही सॉरी आपले ग्रामपंचायतचे उपसरपंच निखिल दिवाकर डोईजड यांचं त्या जागेवर अतिक्रमणसुद्धा आहे. आणि आता त्यांनी घराचं बांधकाम केलं, अगदी रस्त्याला लागलेलं त्याचं घर आहे, परंतु त्यां जसं ग्रामपंचायतचा नियम आहे की म्हणजे गावामध्ये जर कुठल्याही प्रकारची इमारत जर बांधायची असेल तर त्याची ग्रामपंचायतची पूर्वपरवानगी घेणं गरजेचे आहे. मग ग्रामपंचायत.